गणित दिलेलं बघा, एक विशिष्ट रक्कम A B आणि C मध्ये अनुक्रमे दोन तीन चार या प्रमाणात वितरित करायची होती, परंतु ती चुकीने अनुक्रमे सात दोन पाच या प्रमाणात वितरित केली गेली. याचा परिणाम म्हणून B ला तीस हजार रुपये कमी मिळाले, तर ती रक्कम कोणती, असा प्रश्न दिलेला आहे. बघा, एक ऑप्शन आहे यापैकी नाही. जर परीक्षेत तुम्हाला वेळ नसेल तर मी तुम्हाला एक ट्रिक सांगतो, बघा ती वापरायचा प्रयत्न करा. ठीक आहे, वेळ नसेल तरच वापरा, कारण की एक ऑप्शन काय आहे यापैकी नाही. आणि आता सध्याच्या घडीला कॉम्पिटिशन कसं आहे, थोडंसं वर्स्ट आहे. लक चाललं तर ठीक आहे, नाहीतर मग काय आहे, पुंगी वाजणं तय आपली. मग जे अनुक्रमे दिलेलं आहे पहिलं गुणोत्तर दोन तीन आणि चार यांचं काय गया, कारण की तुम्हाला तीस रक्कम काढायची आहे, तर किती आहे दोन आणि तीन किती होतात, दोन आणि तीन होतात पाच, पाच आणि चार नऊ. मग ती रक्कम झाली समजा नऊ, तर नऊने भाग जाणारी संख्या शोधा. तर बघा या संख्येला बघा पाच आणि एक सहा, सहा आणि हे सात आणि पाच बारा होतात, बारा आणि सहा अठरा होतात, म्हणजे याला नऊने भाग जाऊ शकतो, म्हणजे एक संख्या असू शकते. इथे बघा पाच आणि चार नऊ आणि एक दहा, दहाला नऊने भाग जात नाही म्हणजे ऑप्शन नाही आहे. त्याच्यानंतर पाच आणि सात बारा आणि पाच सतरा, सतराला नऊने भाग जात नाही म्हणून हे उत्तर नाही. आणि ह्या दोनमध्ये उत्तर असू शकतं. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर डायरेक्ट उत्तर मारा आणि पुढे पळा, कारण काय फिफ्टी फिफ्टीमध्ये रिस्क घेऊ शकता. पण जर तुमच्याकडे परीक्षेमध्ये वेळ आहे तर तुम्ही काय करा, याला पद्धतीने सॉल्व्ह करा आणि ती पद्धत मी सांगतो. बघा तुम्हाला क्रॉस चेक करायचं असेल ना तरी पण पुढचं एक स्टेप अजूनही करू शकता. सात दोन पाच याने काय करा, यांची बेरीज करा, सात आणि पाच नऊ, सात आणि पाच बारा आणि दोन चौदा, चौदाने या संख्येला भाग जातो का तेवढं एकदा क्रॉस चेक करायचं आहे. ठीक आहे, चौदा एक चौदा, खाली किती उरला एक, चौदा एक चौदा, खाली उरले तीन, चौदा दोन्ही अठ्ठावीस, खाली उरले सात, चौदा पंचे सत्तर आणि ह्याला भाग गेला. ठीक आहे, अशा कंडिशनमध्ये हे उत्तर असू शकतं. ठीक आहे, कन्फर्म नाही कारण की यापैकी नाही, हे पण एक ऑप्शन आहे. तर थोडासा रिस्क फॅक्टर इथे आहे, त्याच्यामुळे ह्याचं काय आहे फक्त ट्रिकवरती न राहता तुम्हाला कन्सेप्ट पण माहिती असणं गरजेचं आहे. बघा एक विशिष्ट रक्कम आहे, तुम्हाला कशी वाटायची होती A B C मध्ये, ठीक आहे, कशी वाटायची होती दोन तीन आणि चार, म्हणजे एला दोन रुपये भेटले पाहिजे होते, बीला कन्सेप्ट सांगतो आता, बीला तीन रुपये भेटले पाहिजे होते आणि सीला चार रुपये भेटले पाहिजे होते. एकूण नऊ रुपये जर असतील तर अशा प्रकारे विभागणी झाली पाहिजे होते. एला गेले पाहिजे होते दोन रुपये, बीला तीन आणि सीला चार, चार आणि तीन सात आणि दोन नऊ. ठीक आहे, पण झालं काय की याची वाटणी झाली कशी, तर सात दोन आणि पाच या प्रमाणात झाली. मग यांची बेरीज केली सात आणि दोन नऊ आणि पाच चौदा. बघा आता एकतर रक्कम तुमची नऊ रुपये असेल किंवा चौदा रुपये असेल, ठीक आहे, दोन्ही वेगवेगळ्या रक्कम असू शकत नाही, तुमची समान रक्कम असायला पाहिजे, कारण की वाटणी त्या रक्कमेची झाली आहे जी तुमच्याकडे समान आहे. म्हणजे तुमच्याकडे शंभर रुपये समजा, तर तुम्ही शंभर रुपयेच वाटणार ना, म्हणजे याच्यातले नऊ रुपये वाटले आणि चौदा रुपये वाटले असा तर प्रकार नाही होणार. म्हणजे हे काय वेगवेगळं आहे. मग इथे समान करण्यासाठी आपण काय करू शकतो, इथे करा चौदाने गुणा आणि इथे नऊने गुणा. मग इथे नऊने गुणलं तर ह्या प्रत्येक संख्येला नऊने गुणायचं, ह्या प्रत्येक संख्येला नऊने गुणायचं, आणि इथे चौदाने गुणलं तर ह्या प्रत्येक संख्येला चौदाने गुणायचं, ह्या प्रत्येक संख्येला चौदाने गुणायचं. बघा आता चौदा दुनी अठ्ठावीस, चौदा त्रिक बेचाळ आणि चौदा चौक छप्पन्न. म्हणजे ए बी सीचा वाटा कसा झाला पाहिजे होते, तर असा झाला पाहिजे. यांची बेरीज किती यायला पाहिजे, एकशे चाळीस वजा चौदा म्हणजे एकशे सव्वीस रुपये. ठीक आहे, एकशे सव्वीस रुपये, याला अठ्ठावीस रुपये गेले पाहिजे होते, याला बेचाळीस आणि याला छप्पन्न रुपये वाटण्यात गेले पाहिजे होते, बरोबर ना. एकशे चाळीस वजा चौदा, चला एक एकशे सव्वीस, ठीक आहे, एकशे सव्वीस रुपये. पण काय झालं, ह्याच्याऐवजी कशी वाटण्यात आली, अशी वाटण्यात आली. किती झाले बघा, स नऊ साती त्रेसष्ट, नऊ दोन्ही अठरा आणि पाच नम पंचेचाळ, पाच नम पंचेचाळ असे एकशे सव्वीस रुपये वाटण्यात आले. यांची बेरीज केली तरी एकशे सव्वीस येईल, यांची बेरीज केली तरी एकशे सव्वीसच येणार आहे. बघ काय झालं बघा, हे वाटायचं होतं पण बीला किती रुपये कमी भेटले, तीस हजार रुपये कमी भेटले. म्हणजे पहिले बीला किती रुपये भेटणार होते, आता एकशे सव्वीस रुपयेच वाटत आहे, ह्याही कंडिशनमध्ये एकशे सव्वीस रुपयेच वाटत आहे. पहिले बीला बेचाळीस रुपये वाटणार होतो, आता अठरा रुपये वाटले, म्हणजे बीला किती रुपये कमी झाले, तर बारातनं आठ गेले, खाली उरले चार, हातचा आला तर चोवीस, म्हणजे बीला चोवीस रुपये कमी पडले. पण गणितात काय म्हणतंय की चोवीस नसून ते किती आहे, ते आहे तीस हजार रुपये. बीला चोवीस रुपये कमी न पडता तीस हजार रुपये कमी पडले, तर त्यांचं तेच विचारणं आहे की एकशे सव्वीस रुपये म्हणजे टोटल अमाऊंट बरोबर किती, तिरकस गुणाकार करा, किती येणार आहे, तीस हजार रुपये गुणीला एकशे सव्वीस म्हणजे नऊ गुणीला चौदा. मी डायरेक्ट फक्त तसंच लिहितो कारण की हे नऊ गुणीला चौदा आहे, नऊ गुणीला चौदा, छेदामध्ये किती, छेदामध्ये चोवीस. आता याला भाग देऊ, तीन त्रिक नऊ, तीन आठ चोवीस, आठने ह्याला भाग दिला तर इथे किती होतो, हा हजार असतो. ठीक आहे, तीस गुणीला हजार म्हणजे तीस हजार, मग हजार भागीला आठ म्हणजे एकशे पंचवीस होतात. ठीक आहे, मग हे किती झाले नव्वद, तीन गुणीला तीस नव्वद गुणीला चौदा गुणीला एकशे पंचवीस, नव्वद गुणीला एकशे चौदा म्हणजे किती होतं एकशे सव्वीस आणि हा झिरो झिरो गुणीला एकशे पंचवीस, एकशे सव्वीस गुणीला एकशे पंचवीस. आता याने गुणाकार करावा लागेल आपल्याला, कसा करावा लागेल, एकशे सव्वीस गुणीला एकशे पंचवीस, भाग देऊन घेऊ झिरो, किंवा बाराचा वर्ग एकशे पंचवीस गुणिले एकशे पंचवीस अधिक एक असं आहे. हे कसं आहे बघा, हा शून्य सध्या विसरा. एकशे पंचवीस गुणिले एकशे सव्वीस म्हणजे कसं आहे, एन गुणिला एन प्लस वन. म्हणजे तुम्ही काय म्हणू शकता ह्याच्यामध्ये की एनचा वर्ग एनचा वर्ग प्लस ह्याच्यामध्ये तुम्ही एन ॲड केला तर तुमचं उत्तर येईल. एनचा वर्ग म्हणजे काय, एकशे पंचवीसचा वर्ग, या दोघांचा गुणाकार आणि या दोघांचा गुणाकार, म्हणजे एकशे पंचवीसचा जर मी वर्ग केला तर हा किती यायला पाहिजे, एकशे पंचवीसचा वर्ग जे की आपण शॉर्ट ट्रिकमध्ये शिकलेलो आहे, बारा गुणिला तेरा म्हणजे एकशे छप्पन्न येतात आणि पाचचा वर्ग पंचवीस असं लिहून टाकलं. प्लस एकशे पंचवीस जर ह्याच्यामध्ये ॲड केले तर झिरो किती येणार आहे, हातचा आला एक पन्नास, इथे किती आले सात, इथे पाच आणि एक. आणि हा बघा इथे झिरो होता, हा झिरो ठेवून दिला, किती झाले पंधरा पंच्याहत्तर डबल झिरो, पंधरा पंच्याहत्तर डबल झिरो. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक एक. थोडंसं कॉम्प्लिकेटेड आहे, कॅल्क्युलेटिव्ह आहे, पण परीक्षेत वेळ असेल तर नक्की ट्राय करा आणि परीक्षेत वेळ नसेल तर ही पद्धत तर वापरू शकता, पण रिस्क आहे, फिफ्टी फिफ्टी पर्सेंटवरती रिस्क घेऊ शकता. जर तुमचं कोणतंही गणित असेल, मला पाठवायचं असेल तर आपल्या टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये अनलिमिटेड टाईम तुम्ही कोणता व्हिडिओ किती वेळ असं बघू शकता. आपल्या या व्हिडिओमध्ये पंच्याऐंशी प्लस व्हिडिओज आहेत आणि विशेष म्हणजे एकाच महिन्यात तुम्ही माझा कोर्स संपू शकता. आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.